jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डी ही आध्यात्मिक आणि पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेली नगरी आता नागरिकांच्या सुरक्षेबाबतीत ही एक पाऊल पुढे टाकत आहे. शिर्डी नगरपंचायतीने एक मे दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाच्या जवानांना शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे शिर्डी ही राज्यातील पहिली नगर परिषद ठरली आहे, जी नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन शासकीय सुरक्षा यंत्रणा नियुक्त करत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरी गावात बिबट्याला पकडण्यासाठी आलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे बिबट्या पळून गेल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. या घटनेमुळे वांगदरी आणि इनामगाव परिसरातील शेतकरी मजबूर आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याच्या पलायनामुळे परिसरात दहशतीचं सावट कायम आहे आणि वन विभाग आता या प्राण्याचा शोध कसा घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. श्रीगोंदा शहराचे ग्रामदैवत श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी सुरू झालेल्या धरणे आंदोलनाचा अकराव्या दिवशीही प्रशासनाने याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलंय. त्याचा निषेध म्हणून सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल पासून गावकऱ्यांच्या वतीने आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी दिली आहे. अहिल्यानगरमध्ये भरधाव वेगात असलेल्या दुचाकीचा अपघात होऊन एका तरुणाचा मृत्यू झालाय. बाळासाहेब श्रीराम पवार असे मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात त्याची पत्नी सुरेखा बाबासाहेब पवार यांच्या फिर्यादीवरून सव्वीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर येथील राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाने अकोले तालुक्यात विविध ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्या केंद्रावर शुक्रवारी कारवाई केली. छप्पन्न हजार एकशे पंचवीस रुपयाची दारू जप्त करून पंधरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
सकाळी आठच्या सुमारास पायी फिरण्यासाठी गेलेल्या खर्डा येथील दोन महिलांना पिकअपने पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातात खर्डा येथील स्मिता दिलीप रणभोर यांचा जागीच मृत्यू झाला. वर्षा प्रकाश दिंडोरे या जखमी झाल्या. त्यांना पुढील उपचारासाठी नगर येथे हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. जामखेडचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी यांनी खर्डा पोलीस स्टेशनला खबर दिली आहे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आग्रही आहे. त्यांची भूमिका पुढे नेत पाण्याचे संकट दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. त्यासाठी सिंचन व्यवस्था प्रभावी करण्याचा प्रयत्न आहे. यापुढे धरणाच्या कालव्याचे पाणी चाऱ्यांद्वारे देणे परवडणारे नाही. चाऱ्याचे रूपांतर बंद पाईपलाईनमध्ये करण्याचा निर्णय घेतला जाईल. हा निर्णय लादला नाही, शेतकऱ्यांच्या संमतीने निर्णय घेतला जाईल असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकलेल्या असताना राज्यात सत्ता येईल अशी परिस्थिती होती. विधानसभेचा निकाल अनाकलनीय आहे. भरमसाठ घोषणा केल्या, आता त्या पूर्ण करणे अशक्य आहे. लाडकी बहीण योजनेला न्यायालयात आव्हान देऊन बंद करण्याचा कट रचला जात आहे असा आरोप काँग्रेस पक्षाचे जिल्हा पक्ष निरीक्षक तथा माजी आमदार शरद आहेर यांनी केलाय. कोपरगाव तालुक्यातील सत्तावीस मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी रवाना होत असताना हिंदू बांधवांनी त्यांना गळाभेट देत मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी भाईचारा व सामाजिक ऐक्याचं सुंदर उदाहरण सादर केलं. या कार्यक्रमात मुस्लिम बांधवांनी अखंड भारत सुख, शांती व समृद्धी नांदावी यासाठी देवाकडे प्रार्थना करण्याची घोषणा केली आहे. तसेच पेहलगाम येथे अतिरेक्यांनी घडविलेल्या अमानवी नरसंहाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा सर्वांनी एकत्र येऊन विरोध करण्याचं आवाहन केलंय. हज यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक गांधीनगर भागात जमले होते. या ठिकाणी गळाभेटी घेऊन सदिच्छा व्यक्त करत वातावरण भावनिक व एकात्मिकतेने भरले होते. या प्रसंगी विविध सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींनी मुस्लिम बांधवांना हज यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.
लोक जे जाती जातीमध्ये विभागल्या गेलेलं आहे आणि आम्ही हिंदू मुस्लिम कोपरगाव शहरात कसे राहतो, कसे वागतो, कसे नांदतो याचं एक एक्झाम्पल म्हणून आम्ही इथं प्रोग्राम घेतला आणि त्याचा उद्देश देखील आज आम्हाला इतकं म्हणजे सक्सेस झालं की या कार्यक्रमामध्ये सर्व कोपरगाव शहरातील प्रमुख कार्यकर्ते जे आहे, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व पक्ष पार्टीचे लोक आले. ते विशेषतः आमचे सर्व हिंदू बांधव या ठिकाणी आले आणि हजला जाणाऱ्या सर्व जे पाहुणे आहे, हज हज यात्रेला जाणाऱ्या लोकांचा त्यांनी सत्कार केलं.
पारनेर तालुक्यामध्ये गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना प्रभावीपणे राबवली जात आहे असे दिसत असले तरी योजनेत अनियमितता दिसून येत आहे. योजनेच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर खाजगीमध्ये माती व मुरूम विक्री सुरू असल्याच्या तक्रारी देखील समोर आल्या असल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. jilhyachi khabarbatमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.